नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. पुराणप्रियता आणि पुरणप्रियता हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य, त्यामुळं होळी जवळ येते आणि holispecial अशी खास आपण पुरणपोळीची रेसिपी बघितली आहे. तर पुरणपोळी म्हणल्यावर अर्थातच बरोबर कटाची आमटी ही आलीच. आज आपण बघणार आहोत मस्त चमचमीत तरीदार अशी कटाचीआमटी. याच्यासाठी आपण इथं सुकं खोबरं आणि कांदा आधी मसाल्यासाठी भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी कढईमध्ये दोन टीस्पून तेल घेऊन त्याच्यामध्ये हे सुकं खोबरं छान व्यवस्थित भाजून घेतलं आहे. हे आपल्याला एकसारखं परतायचं आहे आणि लालसर झालं की काढून घ्यायचं आहे. आता याचबरोबर मी इथं दोन मीडियम साईजचे कांदेही असे लालसर भाजून घेतलेले आहेत. हे दोन्ही आपल्याला मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. इथं छानशा मातीच्या भांड्यात मी सात ते आठ टीस्पून तेल घेतलं आहे आणि आपल्याला ते छान गरम करायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं की मग या तापलेल्या तेलामध्ये सगळ्यात आपण आधी घालूया एक टीस्पून जिरे. जिरे छान तडतडले की मग आपण याच्यामध्ये घालणार आहोत उडदाची डाळ. उडदाची डाळ छान खरपूस भाजली की त्याला एक मस्त अशी चवही येते. आणि याच्याचबरोबर मी घातली आहे अर्धा टीस्पून मेथी आणि याच्याचबरोबर आपण घालतोय चार ते पाच कढीपत्त्याची पानं. आता इथं मी आपल्या कटाच्या आमटीला छान कट यावा म्हणून तेलातच दोन टीस्पून लाल तिखट आणि एक टीस्पून साखर घातली आहे. या दोन्ही गोष्टींमुळं आपल्या कटाच्या आमटीला अगदी छान असा कट येईल, तवंग येईल मस्त. सो ही टीप लक्षात ठेवायची आहे की आपल्याला तेलातच लाल तिखट आणि साखर घालायची आहे, पण लाल तिखट लगेच हलवायचं आहे जेणेकरून ते करपणार नाही. उडदाची डाळ आता छान अशी खमंग भाजली गेली की तुम्ही सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक वाटून घेतलात आणि हा आपण बारीक ठेचलेला लसूण या फोडणीत घालायचा आहे. ही अशी लसणाची छान चुरचुरीत फोडणी बसली, लाल तिखट, उडदाची डाळ या सगळ्यानं ही katachiaamti इतकी खमंग आणि चमचमीत होते की अगदी पोळीबरोबर आणि भाताबरोबर सुद्धा तेवढीच सुंदर लागते. आता हा सगळा मसाला छान भाजला गेला की आपण मगाशी खोबरं आणि कांदा जो आधी भाजून घेतला होता त्याचं बारीक केलेलं वाटण आपण ह्या मसाल्यात घालायचं आहे. हे वाटण आता आपल्याला व्यवस्थित तेल सुटूपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता याचंच आपण दोन टीस्पून गरम मसाला घालतोय. तुमच्याकडे जो गरम मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याच्यामध्ये गोडा मसालाही घालू शकता. इथं मी एक टीस्पून कांदा लसणाचं तिखट, जे कोल्हापुरी तिखट येतं ते आपण घातलंय. आता परत एकदा छान सगळा मसाला परतून घ्यायचा आहे. या सगळ्या मसाल्यावरच आपल्या आमटीची चव ठरणार आहे, त्यामुळे हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण पुरण शिजल्यानंतर जे डाळीचं पाणी काढलेलं होतं ते आपण याच्यामध्ये घालूया.
हे व्यवस्थित आपण पुरण शिजल्यानंतर त्याच्यामध्ये जे गाळून पाणी राहतं ते सगळं पाणी आपण ह्याच्यामध्ये व्यवस्थित घातलं आहे आणि मग आपल्याला घट्ट पातळ ज्याप्रमाणे आवडतं त्या पद्धतीनं मग आपण गरम पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. इथं मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे आणि गुळचटपणासाठी इथे आपण दोन टीस्पून गूळ घातला आहे. तुमच्याकडे पुरण शिल्लक असेल तर तुम्ही पुरणही घालू शकता. आणि आमटासाठी इथं आपण दोन आमसुलं घातली आहे. आता झाकण लावून ही आमटी आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं अशी छान खळखळ उकळून द्यायची आहे. जेवढी आमटी व्यवस्थित उकळेल तेवढा सगळ्या मसाल्याचा स्वाद आमटीत उतरेल आणि आमटी छान एकजीव होईल. वरून अशी मस्त बारीक चिरलेली कोथिंबीरच्यात पडू दे आणि या मस्त कटाच्या आमटीच्या सुगंधानं वर्दी गेलीच पाहिजे बाहेर की तुमची आमटी तयार आहे. अशी मस्त मौसूद अशी पुरणपोळी, त्याच्यावर घरी कडवलेलं साजूक तूप आणि बरोबर ही कटाची आमटी. ही जेवढी पुरणपोळी बरोबर छान लागते तेवढीच सुंदर किंवा किंबहुना त्याच्यापेक्षा थोडी अधिक जास्त भाताबरोबरही छान लागते. अवश्य करून बघा ही मस्त अशी कटाची आमटी आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.